नास्तादोमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण चार. परमेश्वरी इच्छेनं, दैवी शक्तीच्या मदतीनं. फ्रान्सचा राजा दुसरा हेनरी याची राणी कॅथरीन the Medici he नास्तादेमसची चाहती होती आणि त्याच्या भविष्यकथनावर तिची नितांत श्रद्धा होती. सेंच्युरीच्या पहिल्या सेंच्युरीतील पस्तीसावी चतुष्पदी सांगत होती, द्वंद्वयुद्ध होईल आणि तरुण सिंह वृद्ध सिंहाला पराभूत करील. वृद्ध सिंहाच्या शिरस्त्राणातून भाला आत घुसेल, एका डोळ्याला आणि गळ्याला इजा पोहोचेल आणि काही दिवस अतिशय यातना भोगून तो वृद्ध सिंह मरण पावेल. राजदरबाराचा इटालियन ज्योतिषी सिनोर लूक गॉरिकस याच्या भाकितामुळे राणी आधीच खूपच अस्वस्थ झाली होती. वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी राजा दुसरा हेनरी याला अपघाताचा गंभीर धोका संभवतो, तेव्हा चाळीशीपासून पुढील काही वर्षे लढाई, द्वंद्व, दूरचे प्रवास इत्यादी कटाक्षाने टाळावेत असे त्याने लेखी कळविले होते. त्यातच भर म्हणून की काय, डॉक्टर मायकेल नॉस्ट्रडॅमसच्या भविष्यवाणीतील पस्तीसावी चतुष्पदी दुसरा हेनरी यालाच अनुलक्षून रचली असल्याचा अभिप्राय जाणकारांनी नोंदविला. त्याच्या अचूक भविष्यवाणीची युरोपमध्ये सर्वत्र चर्चा होत होती. सिंह हे फ्रान्सच्या राजघराण्याचे चिन्ह, म्हणून सिंहासनाधिष्ठित राजा सिंह याच संकेतशब्दाने उल्लेखला जाऊ शकत होता. राणी कॅथरीन दीर्घकाळ राजा हेनरीसमवेत विचारविनिमय केला. राणी कॅथरीनने दीर्घकाळ राजा हेनरीसमवेत विचारविनिमय केला. नियती, भाकिते वगैरे भाकडकथांवर वीरवृत्तीच्या हेनरीचा मुळीच विश्वास नव्हता, परंतु नास्तादेमसच्या अचूक भविष्य वर्तविण्यावर कॅथरीनचा पूर्ण विश्वास आणि श्रद्धा होती. शेवटी राणीच्या आग्रहाखातर राजा हेनरीने नास्तादेमसला पॅरिस येथे येण्याचे निमंत्रण दिले. सेलोन ते पॅरिस हा प्रवाह हा प्रवास सेलोन ते प्रा पॅरिस हा प्रवास सामान्यतः दोन महिन्यांचा काल घेतो, म्हणून शाही डाकसेवेच्या रॉयल मेल सर्व्हिसच्या घोडागाडीतून नास्त्रादेमसला आणण्याची सोय केली. चौदा जुलै पंधराशे पंचावन्नला सेलोन येथून निघालेला नास्त्रादेमस एका महिन्यातच म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न रोजी पॅरिस येथे पोहोचला. नास्त्रादेमसला राजाचे भवितव्य पूर्णपणे कळून चुकले होते, परंतु स्वतः राजाच समोर बसला असताना त्याच्या मृत्यूचा वृत्तांत कथन करण्याचे धाडस करणे अथवा अप्रत्यक्षपणे तसे सुचविणे देखील अत्यंत कठीण होते. नास्त्रादेमसने ती वेळ कशी निभावून नेली याचा अधिकृत तपशील उपलब्ध नाही, परंतु राजासमवेतची मुलाखत काही मिनिटांतच आटोपली आणि राजा बैठकीतून उठून गेला. त्यानंतर राणी कॅथरीनने सुमारे दीड तास नास्त्रादेमसला त्या बहुचर्चित चतुष्पदीबद्दल खोदून खोदून विचारले, परंतु नास्त्रादेमसने काहीही स्पष्टीकरण केले नाही. बरेच पाल्हाळिक मात्र ऐकविले. <clears throat> त्याचा सारांश इतकाच होता, जगात सारं काही घडतं ते नियतीमुळेच. त्यात कुणालाही ढवळाढवळ करता येत नाही आणि नियती कुणीही बदलू शकत नाही. मी जे काही लिहिलं ते ग्रहगोलांच्या आणि दैवी शक्तीच्या मदतीनंच लिहिलं आहे. त्यात एक शब्दही बदलता येणार नाही. तो विषय संपल्यानंतर राणीने आपल्या चारही राजपुत्रांच्या कुंडल्या पाहण्यासाठी त्याच्यासमोर ठेवल्या. त्यावर दृष्टिक्षेपही न टाकता तो म्हणाला, मी सांगतो त्यावर विश्वास ठेव. तुझ्या संततीच्या नशिबात मला चार राज्याभिषेक दिसतात. राणी काहीशी सुखावली आणि राजवाड्यात परतली. पॅरिस मुक्कामी नास्त्रादेमसच्या भोवती सतत अमीर उमरावांचा गोतावळा जमलेला असे. प्रत्येक जण आपापली कुंडली आणि सुवर्णमुद्रांची थैली घेऊन त्याला भेटायला येई. हळूहळू नास्त्रादेमसला हे सर्व असह्य होऊ लागले. एक दिवस दुपारी तो विश्रांती घेत असताना कुणा एका उमरावाचा लाडका कुत्रा हरवला. त्याचा शिपाई येऊन दार ठोठावू लागला. तेव्हा जागचे न उठता नास्त्रादेमसने पडल्या पडल्याच ओरडून सांगितले, तुम्ही ऑर्लिन्सच्या रस्त्यावर जाऊन शोध घ्या. तुमचा कुत्रा साखळीला बांधून चालविलेला आढळेल. जा, आता अधिक सतावू नका. आणि खरोखरच त्या उमरावाचाच एक नोकर त्या कुत्र्याला साखळीने बांधून घेऊन जात असलेला आढळला.
ही वार्ता साऱ्या पॅरिस शहरात वाऱ्यासारखी पसरली. नास्त्रदेमस काही चेटूक किंवा पिशाच साधन करतो किंवा काय याचा शहरातील धर्मगुरू आणि न्यायाधीश कसोशीने शोध घेऊ लागले. धास्तावलेला नास्त्रदेमस तातडीने पॅरिस सोडून सेलोनला परतला, कारण त्या काळात फ्रान्समध्ये चेटूक किंवा पिशाच साधन करणाऱ्यांना देहांत शासन केले जाई. सेलोनमध्ये परतल्यानंतर नास्त्रदेमसने कुंडल्या पाहणे आणि भविष्यकथन करणे सोडूनच दिले आणि आपल्या सेंच्युरीज या ग्रंथाच्या उर्वरित उर्वरित लेखनावर लक्ष केंद्रित लक्ष केंद्रित केले. ग्रंथाचा पहिला भाग प्रोफेटिक्स the Michael Nostradamus, Michael नास्त्रदेमसची भविष्यवाणी या नावाने यापूर्वीच एकोणी पंधराशे पंचावन्न मध्ये प्रसिद्ध झाला होता. त्यात तीन शतके आणि चौथ्या शतकातील काही चतुष्पदी इतकाच मजकूर होता. उर्वरित सुमारे सहाशे आठ चतुष्पदी अद्याप अप्रकाशित होत्या. त्यांची हस्तलिखिते जाणकार मित्रांना दाखवून त्यांवर त्यांचे मत अजमाविण्याला त्याने प्रारंभ केला आणि त्यांच्याच आग्रहावरून पूर्वी प्रसिद्ध केलेल्या पहिल्या भागात आणखी काही चतुष्पदींची भर घालून त्याची दुसरी आवृत्ती एकोणीसशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित केली. या दुसऱ्या आवृत्तीची लोकमान्यता इतकी काही वाढली की स्वतः नास्त्रदेमसही हबकून गेला. आता त्याला वेगळ्याच भीतीने घेरले होते. गेली तीन चार वर्षे तो पंचांगपत्रिका छापून प्रकाशित करीत असे. त्यात वार्षिक भविष्य छापलेले असे. पाऊस केव्हा अन कोठे पडेल, कोणत्या भागात पूर अथवा अवर्षण येईल, कोणत्या भागात रोगाची साथ येईल वगैरे भाकितांचा इतका तंतोतंत पडताळा येई की त्याच्या लाखो प्रती हातोहात खपू लागल्या. साहजिकच युरोपात वार्षिक भविष्यकथनाची लाटच आली. कानाकोपऱ्यातले कुडबुडे ज्योतिषी आपापली वार्षिक भाकिते छापून बाजारात आणू लागले, परंतु ती मुळीच अनुभवास येईनात. काही मंडळी तर याही पुढे जाऊन आपली भाकिते नास्त्रदेमसच्या नावाने छापू लागली. तीही सतत चुकीची ठरू लागली. सामुदायिक फसवणूक होऊ लागली आणि राज्यशासन त्यावर बंदी आणण्याचा विचार गंभीरपणे करू लागले. या सर्व बाबींना विटून गेलेल्या नास्त्रदेमसने आता तो भाग बंदच करून टाकला. मात्र आधीच प्रकाशित केलेल्या भविष्यवाणीच्या पहिल्या भागातील पस्तीसावी चतुष्पदी एव्हाना जनसामान्यांपर्यंत जाऊन पोहोचली होती.
त्यात राजाच्या मृत्यूबद्दल स्पष्ट कथन केले आहे. अद्याप तसे घडले नव्हते, परंतु जेव्हा केव्हा ते घडेल तेव्हा नास्त्रदैमस काहीतरी अघोरी साधना करतो आणि त्यामुळेच राजाचा मृत्यू घडून आला असा जनसामान्यांचा ग्रह हो होऊन बसेल आणि जर शासनानेही तो दृष्टिकोन स्वीकारला तर त्या गैरसमजाचे फार भयंकर परिणाम होतील. आपल्या जीवाला धोका पोहोचेल आणि आपले अनमोल लिखाणही नष्ट केले जाईल, ही भीती त्याला भेडसावू लागली. संभाव्य परिणामांचा खोलवर विचार करून नास्त्रदैमसने मोठ्या धूर्तपणे राजा हेनरीला सविस्तर पत्र लिहिले. त्यात पुढील साडेचारशे वर्षाच्या भविष्यकथनाचा गोषवारा कळविला आणि पुढे लिहिले, हे सारं भविष्यकथन मी परमेश्वराच्या इच्छेनं आणि दैवी शक्तींच्या मदतीनंच केलं आहे. माझ्या पदरचं असं त्यात काहीच नाही. सर्व ज्ञान ग्रहगोलांनी आणि दैवी शक्तीनंच दिलं असल्यानं सारं लेखन ईश्वरीच आहे. परंतु दुष्ट प्रवृत्तीची माणसं त्यावर घाणेरडी टीका करतील आणि ती टीका खुद्द परमेश्वरावरच केल्याप्रमाणे होईल. तसंच हे सारं भविष्यकथन स्पष्ट आणि तारीखवार सुसंगत लिहिलं आणि यदाकदाचित ते दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींच्या हाती पडलं तर त्याचा भयानक दुरुपयोगही झाल्याखेरीज राहणार नाही. हा सर्व सारासार आणि शक्यात शक्यतेचा विचार करूनच हे सर्व लिखाण आपल्या चरणी अर्पण करतो आहे. यानंतर आता हे लिखाण नष्ट करणे किंवा यावर बंदी घालणेही कुणालाच शक्य नव्हते. नास्त्रदैमसने अप्रतिम चाल केली होती. प्रकरण चार येथे समाप्त. नास्त्रदैमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी.